राज्यातील नागरिकांना प्रचंड उष्णतेपासून दिलासा मिळाला असून मागील दोन दिवसांपासून राज्याच्या विविध भागामध्ये अवकाळी पावसाची हजेरी लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पुणे यासह आसपासच्या परिसरामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस झाल्याने नागरिकांना एक प्रकारचा दिलासा मिळाला. पुढील चार ते पाच दिवस राज्यातील विविध भागांमध्ये अवकाळी पावसाचा जोर हा असाच असणार असून पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सांगली, नगर तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना व विदर्भातील चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांना तेरा मे रोजीसाठी हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा देखील इशारा देण्यात आला आहे. पाहुयात तेरा मे रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबई बारा आणि तेरा मे रोजी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह होऊ शकतो. राज्यावर असलेल्या ढगाळ हवामानाच्या सावटामुळे सर्वच प्रमुख शहरांमधील तापमानात घट झाली असून तेरा मे रोजी मुंबईत तेहतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं. संपूर्ण उन्हाळा पुणेकरांना प्रचंड उष्णता सहन करावी लागली. तापमान हे चाळीस ते एक्केचाळीस अंशांच्या दरम्यान राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता मात्र पुणेकरांना पावसामुळे थोडासा दिलासा मिळाला असून दोन दिवसांपासून होत असलेल्या रिमझिम पावसामुळे आल्हाददायक वातावरणाचा अनुभव पुणेकर घेत आहेत. पुण्यावर पुढील चार ते पाच दिवस अवकाळी पावसाचं सावट असून तापमानात घट झालेली आहे. पुण्यामध्ये तेरा मे रोजी बत्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं. मुंबई आणि पुण्यातील हवामानाच्या स्थितीचा आढावा घेतल्यानंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भातील नागपूरसह सर्व जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा जोर हा सर्वाधिक राहणार असून यवतमाळ, गडचिरोली, वर्धा, वाशिम अशा जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसासह गारपिटीचा देखील इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर नागपूरवर पुढील तीन ते चार दिवस हा अवकाळी पावसाचं सावट असणार असून तापमान देखील चढच राहणार आहे. राज्यातील आणखीन एक प्रमुख विभाग असलेल्या मराठवाड्यातील हवामानाच्या स्थितीचा अंदाज घेऊया. मराठवाड्यावर पुढील चार ते पाच दिवस हे अवकाळी पाऊस पावसाचे सावट कायम असणार असून जालना आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यांना तेरा मे रोजीसाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यातील काही भागांमध्ये गारपिटीचा इशारा देखील हवामान विभागाने दिला आहे. तेरा मे रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं.
उत्तर महाराष्ट्रावर देखील पुढील चार पाच दिवस हे अवकाळी पावसाचे असणार असून नाशिकमध्ये बारा मे रोजी गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. तेरा मे रोजी नाशिकमध्ये पस्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं. कोल्हापूरमध्ये देखील पुढील तीन ते चार दिवस हे पावसाचे असणार असून हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह कोल्हापूर आणि आसपासच्या परिसरात होऊ शकतो. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. एकंदरीत राज्यातील उष्णतेची लाट आता कमी झाली असून ढगाळ वातावरण असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.